सरपंचाने तहसीलदारांना खोटे शपथपत्र दिल्याने त्याविरोधात तक्रार केली म्हणून सरपंचासह त्याच्या साथीदाराने तक्रारदाराच्या अंगावर चारचाकी गाडी घालून तसेच शिवीगाळ आणि मारहाण करत त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना नगर तालुक्यातील चिचोंडी पाटील गावात घडली. या प्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत दिलीप रामभाऊ कोकाटे, वय 48, राहणार ससेवस्ती, चिचोंडी पाटील, तालुका नगर यांनी नगर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. सन 2015 साली गावातील सरपंच शरद खंडू पवार यांनी तहसीलदार यांना खोटे शपथपत्र दिले होते. त्याबाबत आपण तक्रार अर्ज केला. त्या अर्जाची 20 डिसेंबर 2023 रोजी सुनावणी ठेवण्यात आली होती. आपण केलेल्या तक्रार अर्जाबाबत सरपंच पवार याच्या मनात राग होता. मंगळवारी 23 जानेवारी दुपारी 12:30च्या सुमारास आपण कामानिमित्त मोटरसायकलवरून नगरकडे जात असताना चिचोंडी पाटील गावात पाठीमागून अज्ञात वाहनाने जोराची धडक दिली. धडक देणारी गाडी पुढे जाऊन रोडच्या कडेला थांबली आणि त्यामधून गावातील सरपंच शरद खंडू पवार आणि सूरज किशोर भोज हे उतरले. त्यानंतर sharadpawar याने माझ्याविरुद्ध तक्रार अर्ज केल्यास तुला संपवल्याशिवाय राहणार नाही असे म्हणून आपल्याला शिवीगाळ केली. त्यावेळी सूरज भोज यानेही आपल्याला शिवीगाळ केली आणि sharadpawar याने हाताने डाव्या डोळ्यावर, पाठीवर मारहाण केली आणि डोके धरून गाडीच्या बोनेटवर आपटले. त्यावेळी तेथे जमलेल्या लोकांपैकी बबन विठोबा बेल्हेकर यांनी आमचे भांडण सोडवले. त्यानंतर पवार आणि सूरज भोज हे तेथून निघून गेले असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या फिर्यादीवरून पोलिसांनी सरपंच शरद खंडू पवार आणि सूरज किशोर भोज या दोघांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम 307, 325, 323, 504, 506 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.